तांदळाची कुरकुरीत भजी बनवणार आहे. हे भजी एकदम झटपट होतात, नाश्त्यासाठीही बनवू शकता. चला तर मग रेसिपीला सुरुवात करूया. तर इथे हे कोमट पाण्यामध्ये 1 कप तांदूळ 1 तासासाठी भिजत ठेवले होते. हे तांदूळ व्यवस्थित असं भिजलं गेलेलं आहे. तर आता यातलं पूर्णपणे पाणी काढून टाकूयात. आता एक मिक्सरचं भांडं घ्यायचं आहे आणि यामध्ये हे भिजलेलं तांदूळ घालून थोडंसं 2-3 चमचे यामध्ये पाणी घालायचं आहे आणि याचं फाईन पेस्ट बनवून घेऊयात. आता हे तांदळाचं पेस्ट एका बोलमध्ये आपण काढून घेऊयात. मिक्सरच्या भांड्यामध्ये आता 2 ते 3 उकडलेले बटाटे आपण हे बारीक करून घेऊयात. आता हे उकडलेला बटाट्याचा पेस्ट आपण जे तांदूळ बारीक करून घेतलेला आहे त्यामध्ये घालूया आणि व्यवस्थितरित्या आपण हे दोन्ही मिक्स करून घेऊयात. हे दोन्ही पेस्ट छान असं एकजीव करून घ्यायचं आहे. मिक्स करून झालं की आपण यामध्ये चवीनुसार मीठ घालूया. बारीक चिरलेला आलं, बारीक चिरलेली हिरवी मिरची आणि बारीक चिरलेले कोथिंबीर. तुम्हाला हवं असेल तर यामध्ये बारीक चिरलेला कांदा घालू शकता. आता हे व्यवस्थितरित्या आपण मिक्स करून घेऊयात. तर इथे हे भजीचं बॅटर बनवून झालेलं आहे. आता आपण भजी बनवून घेऊयात. तेल अगदी कडकडीत गरम झालं की यामध्ये आपण हे बॅटर थोडं थोडं करून तेलामध्ये सोडून घेऊयात. कढईमध्ये जेवढं बसेल तेवढं आपल्याला हे बॅटर सोडून घ्यायचं आहे. 1 ते 2 मिनिटे मीडियम फ्लेमवरती आपण हे भजी व्यवस्थित असं तळून घेऊयात. भजीला सोनेरी रंग येईपर्यंत आपल्याला हे तळून घ्यायचं आहे. तर इथे हे भजीला छान असं सोनेरी रंग आलेला आहे. तर आता आपण हे एका प्लेटमध्ये काढून घेऊयात. तर इथे हे भजी तयार आहेत. आता भजीसोबत खाण्यासाठी टोमॅटोची चटणी बनवूयात. तर पॅनमध्ये 1 चमचा तेल घेतले आहे, यामध्ये मोहरी घालूयात. मोहरी चांगली अशी तडतडली की यामध्ये आता आपण 1 चमचा चणा डाळ घालूयात.
2 ते 3 सुक्या लाल मिरच्या, 7 ते 8 कढीपत्त्याची पानं. आता हे थोड्या वेळ तेलावरती परतून घेऊयात. यामध्ये टोमॅटो घालूयात आणि 2 ते 3 मिनिटे हे टोमॅटो मऊसूत होईपर्यंत आपण हे टोमॅटो तेलावरती परतून घेऊयात. तर इथे हे टोमॅटो छान असं परतून झालेलं आहे. आता आपण गॅस बंद करूयात आणि याला थोड्या वेळ थंड होऊ देऊयात. थंड झालं की आपण याचं मिक्सरवरती बारीक पेस्ट बनवून घेऊयात. टोमॅटोची झटपट चटणी बनवून झालेली आहे. अशा प्रकारे इथे हे तांदळाची कुरकुरीत भजी आणि सोबतच टोमॅटोची चटणी तयार आहे. चला तर मग परत भेटूयात अशाच एका नवीन रेसिपीसोबत.